नमस्कार नारायण राणे साहेब, आपण सावंतवाडीचे सिंधुदुर्गातले.
नमस्कार.
आपला फोन येऊन गेला साहेब.
हो हो हो. हो.
शुगरचा प्रॉब्लेम होता तुम्हाला गेली 2 महिन्यापासून. 2 महिन्यापूर्वी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट कनेक्ट झालेला आहात.
हो हो.
तर अगोदरची शुगर किती होती साहेब आपली?
हो हो. शुगर 125, 220, 240.
अच्छा. आणि आता 2 महिने होत आले तर आता किती आहे?
आता 105 आणि 125 आहे.
105 आणि 125. अरे वा, खूप अभिनंदन तुमचं.
हो हो हो.
तुम्हाला खूप चांगला रिझल्ट आला आहे.
हो हो
शुगर मुक्तीकडे तुम्ही पूर्ण वाटचाल गेलेले आहेत.
हो हो.
2 महिन्यात जर हा रिझल्ट आहे तर लवकरच तुमच्या सगळ्या गोळ्या इन्सुलिन जे काय चालू आहे ते बंद होतील. तर काय चालू होतं तुमचं गोळ्या इन्सुलिन?
हो हो. आणि इन्शुलिन माझे ते म्हणजे एक इन्शुलिन होते ते 15-15 आहे.
हां.
आणि एक रात्री पेन इंजेक्शन होतं.
हां.
रात्री झोपताना घ्यायचं.
हां, ते किती ml?
पण ते 10 mm.
10 ml होतं. तर
हो हो. पण ते जवळजवळ मी आता बंदच केलं, कारण ते 2-3 दिवसांनी मला त्याचं म्हणजे कसं आहे, ते रात्री घेतलं ना ते इंजेक्शन की सकाळी थरथरणी आणि अशक्तपणा असा आणि भूक लागल्यासारखी वाटायची.
हां. हां. हां.
एकदम हे झालं, तर मग त्यामुळे मी ते 2-3 दिवसांनी बंदच केलं.
म्हणजे आमचा फॉर्म्युला घेतल्याबरोबर 2-3 दिवसातच बंद केला.
बंद केलं.
हां, एवढा रिझल्ट.
आणि काय माहिती त्यामुळे मला ते, आणि त्यानंतर मी परत ग्लुकोमीटरवर चेक केलं.
हां.
पण ते शुगर काही वाढलेली नाही. शुगर 105 ते 900
हां.
फास्टिंगची यायची आणि थरथरणी बंद झाली, पूर्ण अशक्तपणा बंद झाला.
वा वा.
किंवा मी रात्री म्हणजे कुठे आता बाजारात वगैरे गेलो की परत आलो, रिक्षानेच जायचो आणि रिक्षाने यायचो.
बरोबर.
पण आलो तरी मला असं म्हणजे कंटाळवाणं वाटायचं, आलं की झोपावं.
हां. हां.
पण ते आता मला ते झोप पण नाही, काही नाही. आणि सकाळी मला 5 वाजता मस्तपैकी फ्रेशमध्ये मी उठतो.
वा. हां.
आता पूर्ण फ्रेश वाटतं एकदम.
पूर्ण फ्रेश वाटतं. म्हणजे साईड इफेक्ट जे होते सगळे साईड इफेक्ट बंद झाले.
ते बंद झाले. हो हो.
म्हणजे पायामध्ये जळजळ व्हायची, त्याच्यानंतर झोप कमी लागायची, लघवीला त्रास व्हायचा, पोटात त्रास व्हायचा, बघण्या दृष्टीमध्ये जो त्रास होता तो सगळा बंद झाला तुमचा.
बंद झाले, बंद झाले. हो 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 हो. लघवीला त्रास व्हायचा. हो हो. बंद झाला, बंद झाला.
वा, खूप चांगला आहे, खूप चांगला रिझल्ट आला आहे साहेब तुम्हाला.
हो, एकदम फर्स्ट क्लास आहे.
काय समर्थ सोशल फाउंडेशनच्या तर्फे मी सचिन राणे आपलं ना खूप अभिनंदन करतो. खूप सुंदर असा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे. आणि इतर ह्या फॉर्म्युल्याबद्दल इतरांना काय सांगाल?
हो हो. ह्या फॉर्म्युला 100% एकदम चांगला आहे.
हां.
तुम्ही दुसऱ्या ते ॲडव्हर्टाईजवर वगैरे जाता, चांगले चांगले हिरो येतात आणि TV मध्ये सांगतात की हे औषध घ्या, ते औषध घ्या, इथं घ्या ते, आणि लाखो रुपये तुमचे लुटले जातात.
बरोबर. बरोबर बरोबर.
ते न लुटता तुम्हाला एकदम स्वस्तात आणि 100% गुण देणारं औषध इथे आहे.
बरोबर, नक्की साहेब. कारण आपण एक नारायण राणे एक नाव फेमस आहे, तो आपल्यासारख्या व्यक्तिमत्वाकडून हे जर उद्गार मिळाले आपल्या आमच्या संस्थेला तर हे खूप मोठे आहेत, खूप मोठे आहेत.
हो.
आणि तुमच्यामुळे इतर लोक 100% बरे.
नाही, त्यांनी घ्यावं.
कोणा आम्ही बऱ्याच जणांना म्हणतो.
त्याने अनुभव घेऊन बघावा.
हां, आम्ही हेच सांगतो.
नुसतं हे करून फायदा नाही की ॲडव्हर्टाईज ऐकून वगैरे फायदा नाही. कारण ते काय माहिती आहे, आपण जे सांगतो हे ह्याच्यावर जाण्यापेक्षा ते जातात कुठे तर ते ॲडव्हर्टाईजवर जातात, पण त्या बोगस ॲडव्हर्टाईज असतात पूर्ण.
बरोबर. बरोबर. <laughs> नक्की नक्की साहेब. तर
आणि त्या बोगस ॲडव्हर्टाईजवर जाऊन तुम्ही तुमच्या लाखो रुपयाचं नुकसान करता, तुमच्या आयुष्याचं नुकसान करता.
बरोबर बरोबर. आम्ही तर
ते करू होऊ नये म्हणून तुम्ही हे करा.
नक्की. आम्ही तर बऱ्याच जणांना एवढं सांगतो की काही जणांचे जर जखमा झालेल्या असतील, त्या जखमांमुळे पुढे ते अपंग होत आहेत, पण ते अपंग न होण्याकरता त्यांच्यापर्यंत आमचा फॉर्म्युला पोहोचवा, ते अपंग होण्यापासून वाचतील.
हो हो
हे नंतर ते आम्हाला सोडा, पण तुम्हाला नक्की मानतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण काय, तुम्ही त्या जखम झाली आणि डॉक्टरजवळ गेलात की डायबिटीज जखम म्हटलं की डॉक्टर सांगतात हे अवयव कापून टाका,
अवयव कापून टाका, उपयोग आहे काय नाही.
आणि त्याच्यात परत तुम्हाला आणखी 50 1-2 लाख रुपये त्याच्यात जाणार, आणि तो कायमचा अवयव तर अपंग,
नक्की नक्की नक्की. बरोबर.
आणि ते अपंगपणा घेऊन फिरावं लागणार.
नक्की नक्की साहेब, नक्की. काय खूप सुंदर असं तुमचा अनुभव शेअर केलात, खूप चांगला.
हो हो,
समर्थ सोशल फाउंडेशनच्या तर्फे आपले खूप खूप आभार.
thank you, thank you.